ब्रेकनंतर इतरही बातम्यांचा आढावा घेणार आहोत. वेगवान कोरोनाच्या रुग्णांची संख्या मोठ्या संख्येनं वाढताना दिसते. या व्हायरसचा रोखण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. दरम्यान कोरोनामुळे मेट्रो सेवा बंद होईल अशा चर्चा होत्या, मात्र मुंबई मेट्रोनं ट्विट करत या चर्चेला पूर्णविराम दिलाय. नेहमीच्या वेळापत्रकाप्रमाणेच मेट्रो सेवा सुरू राहणार असल्याची माहिती मेट्रोकडून देण्यात आली आहे. लोकल मेट्रो बंद करण्याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अद्याप कोणताही निर्णय झालेला नाहीये. राज्य मंत्रिमंडळाची बैठक अजून सुरू असून कोरोनाचा संसर्ग कमी करण्यासाठी नेमक्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आढावा घेतला जातोय. मुंबईतल्या रेल्वे स्थानकांवरील गर्दी कमी करण्यासाठी पश्चिम रेल्वेकडून उपाययोजना करण्यात येत आहेत. या अनुषंगानं काही रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटामध्ये वाढ करण्यात आली आहे. आता दहा रुपयांवरून प्लॅटफॉर्म तिकीट पन्नास रुपयांवर करण्यात आलेलं आहे. कोरोनामुळे लोक जास्त प्लॅटफॉर्मवर जाऊ नयेत यासाठी ही खबरदारी घेण्यात आली आहे. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व सरकारी कार्यालय सात दिवस बंद होऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. मुंबईतल्या वाहतूक सेवेबद्दल अजून कोणताच निर्णय झालेला नाहीये. लोकांनी ईमेलवरून आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असं आवाहन सरकारनं केलं आहे. महामेट्रोतर्फे कोरोना व्हायरसच्या प्रकोपामुळे गांभीर्यानं लक्ष दिलं जात असून यामध्ये आणखी वाढ करत मेट्रो स्टेशन इथं विशेष स्वच्छता अभियान सुरू करण्यात आलंय. प्रवाशांच्या सुविधा आणि सुरक्षेकरिता महामेट्रो प्रशासन सज्ज असून कोरोनामुळे आणखी काळजी बाळगली जाते आहे. शनिवारी सीताबर्डी इंटरचेंज या स्टेशनवर जयप्रकाश नगर, खापरी आणि लोकमान्य नगर मेट्रो स्टेशन इथं विशेष अभियान राबवून स्टेशन परिसराची साफसफाई करण्यात आली. त्याचबरोबर अँटी कोरोना औषधांची फवारणी करण्यात आली. राज्यात एकीकडे कोरोनाची दहशत असताना राज्यसेवा पूर्व परीक्षा पाच एप्रिल रोजी होणार आहेत. कोरोनाचं संकट लक्षात घेता ही परीक्षा घेऊ नये अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. जवळपास पाच लाख विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी अर्ज केलेले आहेत. ही मुलं गावी जाऊन पुन्हा मुंबई पुण्यामध्ये एकत्रित येतील, पुन्हा गावी जातील, त्यामुळे कोरोनाचा फैलावाचा धोका अधिक आहे. त्यामुळे आयोगानं ही परीक्षा घेऊ नये अशी मागणी केली जाते आहे. कोरोनाग्रस्तांच्या संख्येत वाढ होते. याच पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक प्रसिद्ध मंदिरं बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर भक्तांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात आलंय. भक्तांच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती देवस्थानाच्या विश्वस्त समितीनं दिली आहे. किल्ले शिवनेरी आणि लेण्याद्री पर्यटकांना एकतीस मार्चपर्यंत बंद करण्यात आली आहे. कोरोना विषाणू प्रतिबंधाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय सांस्कृतिक मंत्री प्रल्हाद सिंह राठोड यांनी हे आदेश दिले आहेत. यामुळे केंद्रीय पुरातत्व विभागाच्या कक्षेमध्ये असलेले देशातील सर्व राष्ट्रीय स्मारक स्थळं सतरा मार्चपासून एकतीस मार्चपर्यंत बंद ठेवण्यात येतील. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर शहरातील सरकारी, खासगी आणि महापालिकांची वाचनालयं, अध्ययन केंद्र पंधरा मार्चपासून पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात आली आहेत. मनपा वाचनालयामध्ये शहरातील हजारो विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षेचा अभ्यास करतात. प्रशासनाला सहयोग करून विद्यार्थी नागरिकांनीही कोरोना संदर्भात आवश्यक खबरदारी घ्यावी, स्वच्छतेच्या दृष्टीनं आरोग्य विभागानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय.
कोरोनाचा वाढता प्रभाव लक्षात घेत नाशिक जिल्हा प्रशासनानं नाशिक शहर आणि जिल्ह्यातील सर्वच मॉल, दुकानं बंद करण्याचं आवाहन केलंय. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत नाशिककरांनी बहुतांश दुकानदारांनी आपली दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. नाशिकमधील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तिबेटियन मार्केटमधील व्यापाऱ्यांनी शंभर टक्के दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय आणि गर्दी टाळली आहे. कोरोना व्हायरसच्या थैमानामुळे राज्यातील कुक्कुटपालन व्यवसायाचं मोठं नुकसान झालं. या व्यावसायिकांना केंद्र शासनाकडून तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात येते आहे. या संदर्भात शिवसेना खासदारांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आहे. राज्यात कोरोना विषाणूमुळे गावाकडील यात्रा रद्द केल्या जात असल्यामुळे तमाशा कलावंतांवर आज बेरोजगारीचं संकट ओढवलं. या कलावंतांसाठी सरकारने विशेष पॅकेजची तरतूद करावी अशी मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी केली आहे. अमरावती जिल्ह्यातील वलगाव इथं कोरोनासाठी विशेष सुविधा म्हणून शंभर खाटांचं रुग्णालय तयार करण्यात आलंय. आज पालकमंत्री यशोमती ठाकूर आणि अमरावतीचे जिल्हाधिकारी यांनी या रुग्णालयाची पाहणी केली. दरम्यान या यंत्रणा संपूर्ण यंत्रणांचा आढावा घेण्यात आला. पुण्यामध्ये स्थायी समितीच्या बैठकीमध्ये तणावाचं वातावरण झालं. सत्ताधारी नगरसेवकांकडून अतिरिक्त आयुक्तांना अपमानास्पद शब्द वापरल्यामुळे बैठकीत तणाव निर्माण झाला. त्यामुळे महापालिका अधिकाऱ्यांनी बैठकीचा सभात्याग केला. संबंधित नगरसेवकाकडे पिस्तूल असल्यानं बैठकीत तणाव निर्माण झाला. सांगलीतल्या आमराई रोडवरील हॉटेल व्यावसायिकाला किरकोळ कारणावरून चौघांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीचा दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोदी सरकारमधील संसदीय कार्य राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांनी खबरदारीचा उपाय म्हणून स्वतःला दिल्लीत विलगीकरण कक्षामध्ये ठेवलं आहे. मुरलीधरन हे केरळमध्ये एका परिषदेसाठी गेले असता ते एका कोरोनाबाधित डॉक्टरच्या संपर्कात आले होते. याबरोबरच राज्यमंत्री मुरलीधर यांनी कोरोनाची तपासणी करून घेतली आहे. त्यांची तपासणी निगेटिव्ह आली आहे. विविध देशांमधील शास्त्रज्ञ कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी लस शोधण्याचे प्रयत्न करतायत. चीनमधील शास्त्रज्ञांना या प्रकरणी मोठं यश हाती आल्याचं वृत्त आहे. कोरोनाचा संसर्ग रोखण्याच्या लशीची चाचणी माकडांवर करण्यात आली. माकडांमध्ये कोरोनाचे विषाणू सोडण्यात आले. त्यानंतर तीन दिवसांनी त्याच्यात कोरोना आजाराची लक्षणं दिसू लागली. संसर्ग सुरू झाल्यानंतर त्यांना लस देण्यात आली. या लसीमुळे त्यांच्यातील रोगप्रतिकारक शक्तीत वाढ झाल्याचं समोर आलंय. युरोप खंडात इटलीनंतर स्पेनमध्ये कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणावर फैलावला आहे. सोमवारी स्पेनमध्ये कोरोना संसर्गाची एक हजारहून अधिक नवीन रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे इटलीनंतर स्पेनमध्ये चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. माद्रिदमध्ये कोरोनाचा सर्वाधिक संसर्ग झाला आहे. माद्रिदमध्ये कोरोनाचे चार हजारहून अधिक जणांना बाधा झाली आहे.
केंद्र सरकारनं तत्काळ प्रभाव प्रभावाने अफगाणिस्तान, फिलिपाईन्स आणि मलेशिया या देशातील प्रवाशांना भारतात प्रवेश बंदी लागू केली आहे. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कालच केंद्र सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं युरोपियन युनियन, टर्की आणि युनायटेड किंगडममधून येणाऱ्या प्रवाशांच्या भारत प्रवेशावर बंदी घातली होती. गेले तीन महिने धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना व्हायरसचा संसर्ग जवळपास संपला असून महिनाभरात त्याची अधिकृत घोषणा केली जाईल असा दावा वुहानमध्ये काम करणाऱ्या वैद्यकीय पथकातील तज्ज्ञानं केलाय. कोरोना विषाणू आणि हवामानाचा काही संबंध आढळलेला नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. चीनमध्ये कोरोनाचे तीन हजार दोनशे तेरा बळी गेलेत. भारतातील कोरोनामुळे मृत्यू झालेल्या रुग्णांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरला कोरोना व्हायरसची लागण झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. डॉक्टरने कर्नाटकमधील कलबुर्गी इथल्या कोरोना रुग्णालयात उपचार केले होते. या रुग्णाचा नुकताच कोरोना व्हायरसमुळे मृत्यू झालेला आहे. बारा मार्च रोजी झालेल्या या मृत्यूमुळे भारतात पहिल्या मृत्यूची नोंद झाली होती. ही व्यक्ती सौदी अरेबियामधून भारतात परतली होती. यानंतर त्यांना कोरोनाची लागण झाली असल्याचं निष्पन्न झालं होतं. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.